स्वतःच जिथं कुणी कंप्लेंटच करायला येत नाही मग कशाला कुणाची या बाबा बाई म्हणजे की भूडू भूडू करायचं सवय त्यांचा खरं नाही रे करती मी जमिनी जायचं ना परत नाही इकडे इकडे पोलिसांना उठून बोलतोय आधी काना याला आज का पहिले कहां तो आप मध्ये जाय तो ऑलरेडी आप मध्ये हो हो ठीक आहे सॉरी

पोलीस स्टेशन चा नाव काय म्हणलं तुमचं नाव घेऊन छंद काही कारण चांगला छंद आहे बर का हे? <laughs> तुम्ही नाव तर छंद जोपासताना आपली संस्कृती जोपासता संस्कृती जोपासली पाहिजे नाव तुम्हाला सांगतो आव चोवीस चोवीस तास तुझ्या থাকাকেড সাকাকে কাকে কেড্যি নাকে কে কেড পনিসটেয়ে কাকাকাকাকে।

सातवा वेतन आयोग आला वाढला महागाई भत्ता आपुळे काय हं आपुळे आता एरियाज मध्ये आलं बघूया काय होतं ते आपण म्हटलं सातवा वेतन आयोग आला वाढला महागाई भत्ता दोन दिवस झाले तरी यांच्यासाठी पत्ता होय त्यांचा नाही पत्ता मी जे O que isso? Uau! Wow. 呀，行。<Yeah>, <laughs> <laughs> ते ते नमस्कार कसे राहू आणखी करा आमचं नाव

মারকি যাইছি ওলা किशन तुमच्या गाण्याचं जर हे असं मित्र असेल तर जगातला कुठलाही नवरा धरर घेऊ पटकन पडणार नाही की काय अरे तुम्ही काय डोक्यावर पडलात भाई अरे नॉर्मल माणसाचं बोलू नका नेक्स्ट साइड घे करा दादू चलेस ताणी कष्ट असेल होता शिडावर शिडा पत्ती शिया शिडाच Vamos tirar, mas tirar, vamos Porque a outra

जलावासावावा सेव अ हमनेगी जा Please like, comment and subscribe our channel.